शेवगाव शहरात गुटख्यावर बंदी असताना गुटखा मोटारसायकलवर, मोठ्या गाडीवर सप्लाय होत आहे. विकणाऱ्यावर कारवाई का होत नाही? गुटखा मालकांचा प्रशासनाचा काही आर्थिक देवाणघेवाण नाही ना, अशी जनता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. हिरा विमल किती दिवसांपासून शहरात विकत आहेत. शेवगाव पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर टपऱ्या माल विकत आहे आणि चहाच्या टपरीत आणि किराणा दुकानात मोठ्या प्रमाणात हा माल विकत आहे. यांच्यावर कारवाई करायला प्रशासन कमी पडत आहे. गुटखा मालकांचा प्रशासनाच्या संगनमताने हे धंदे चालले आहेत. मागील काही महिन्यांपूर्वी कारवाई फास्ट झाली होती. आता गुटखा मालकांचा अधिकाऱ्यांचा देवाणघेवाण झाली तरी धंद्यावर कारवाई होत नाही असा जनतेचा प्रश्नचिन्ह आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांनी आदेश दिलेत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत, मात्र कुठलीही प्रकारची कारवाई होत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे.